पाकिस्तानातल्या काही लोकांशी संपर्क ठेवल्याच्या माहितीवरून एटीएसच्या nagpur युनिटनं एक मोठी कारवाई केली आहे. nagpur जिल्ह्यातल्या कामठीमधून दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून हे दोघे पाकिस्तानमधल्या काही लोकांच्या संपर्कात होते असं कळतंय आणि त्याची गोपनीय माहिती एटीएसला मिळालेली होती. त्यानंतर आज दोघांना चौकशीसाठी एटीएसच्या nagpur कार्यालयामध्ये आणण्यात आलंय. तर पाकिस्तानच्या संपर्कात हे दोघे जण होते आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून पाकिस्तानच्या संपर्कात होते असं कळतंय. तेव्हा एटीएसने या संदर्भात या दोघांना आता ताब्यात घेतलंय. दोघांची कसून चौकशी सुरू आहे. आणखी अपडेट जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काळे थेट nagpurमधून आपल्या बरोबर आहेत. अमर, मोठी कारवाई आहे nagpurमध्ये. एटीएसने आता दोघांना ताब्यात घेतलंय, चौकशी सुरू आहे. मात्र काय संशय होत आहे? दोघे जण पाकिस्तानमधल्या काही लोकांच्या संपर्कात होते असं कळतंय.
अनुपमा, खरं तर हे दोघे जण जे आहेत ते कामठी परिसरातले असल्याची माहिती आहे आणि गेल्या काही दिवसांपासून ते पाकिस्तानातील काही लोकांशी सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्कात असल्याची माहिती एटीएसला मिळाली होती आणि त्याच्या त्या गुप्त माहितीच्या आधारे आज पहाटेला या दोन जणांना चौकशीसाठी ats nagpur कार्यालयात घेऊन, घेऊन नेण्यात आलेले आहे आणि सोशल माध्यमातून ते प्रचंड सक्रिय असल्याची माहिती होती. काही पाकिस्तानमधील काही लोकांच्या संपर्कात असल्याची सुद्धा एटीएसला माहिती होती. आता ats संपूर्ण या प्रकरणाची चौकशी करत आहे. दोघांकडूनही सखोल माहिती घेतल्यानंतर पुढील कारवाई काय करेल हे स्पष्ट होईल. पण गेल्या काही दिवसांपासून nagpurात ज्या पद्धतीने घडामोडी घडत आहेत त्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर सतर्कतेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण ही चौकशी मानण्यात येत आहे.
ठीक अमर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि अपडेट जरूर जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. अमर काणे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते nagpurमधून.
Zee चोवीस तास.